साताऱ्याला न्यायचं साताऱ्याला जरा आता मी पोहोचतो त्यांच्याकडे. चार्जर है तुझं? केली चार्जर शेअर केली मेजर शेअर केलं. नमस्कार. आता आम्ही शिरवळला आहे, शिरवळ. तर कालच्या ज्या पीडित आजी आहेत मागे आहेत,
लॉक.
त्यांना मी सोडायला चाललोय साताऱ्याला.
सकाळी त्यांना आम्ही ॲडमिट ठेवलं होतं आजच्या दिवस. चला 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 जाती बाहेर. त्यांना मी <clears throat> तुमच्या जीवनधारा हॉस्पिटलमध्ये काल ॲडमिट ठेवलं दिवसभर. दिवसभरामध्ये त्यांना तिथं आत्ता दुपारपर्यंत सगळं ट्रीटमेंट्स त्यांच्या केल्या आणि आता त्यांना सोडायला मी स्वतः, म्हणजे काय होतं बघा, मला कालच्याला जे वृद्धाश्रमांमधनं मला अनेक वृद्धाश्रमांमधनं संपर्क झाला, मला अनेक लोकांनी कालच्याला त्या संदर्भात फोन केले होते की यांना आमच्याकडे आणून सोडा, आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने सांभाळू. परंतु माझ्या माहितीनुसार मी ह्यांना विचारलं पहिलं की मावशी तुम्हाला कुठे जायला आवडेल? की बघा कालच्याला ज्या बबिताताई म्हणून ज्या होत्या त्यांचा तिथं मला वाटतं कुठे शिरगाव ना, शिरगाव या ठिकाणी त्यांचा आश्रम आहे.
शिरगाव.
तर ते त्या म्हणत होत्या मला तिकडंच न्या. पण कसं होतं, विषाची परीक्षा का पाहायची म्हणून मी <clears throat> म्हणलो की जर त्यांनी यांना, या मावशीला, यांचं नाव प्रज्ञा कडू ना, या प्रज्ञा प्रकाश कडू ह्या मूळच्या कुठल्या आहेत?
हां, प्रज्ञा प्रकाश कडू. हां. उरण.
उरण, उरण mumbai. या मूळच्या उरणच्या आहेत mumbai च्या, आणि मला वाटतं त्या आगरी समाजाच्या आहेत, आगरी कोळी समाजाच्या आहेत त्या. आगरी कोळी समाज म्हणलं ना की मला वाटतं की अतिशय प्रेमळ समाज, आणि अशा समाजाच्या या महिला पंधरा वर्षापूर्वी त्यांचे मिस्टर वारले, मुलं आहेत, मुलांचा काय थांगपत्ता नाही, बहीण आहे, आई वडील अजून जिवंत आहेत, विरारला राहतात ते, विरारला ना ते विरारला राहतात.
विराळ, हा विराळ.
तर आम्ही गाडीमध्ये त्यांच्या सगळ्या चौकशा केला. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा मावस भाऊ शिवसेनेचे आमदार आहेत. काय नाव?
मोर विजय साळवी.
विजय साळवी. आणि त्यांच्यावरती आज हा प्रसंग ओढवलाय. मला वाटतं की अतिशय लज्जास्पद कालचा तो प्रकार होता. म्हणून मी स्वतः म्हटलो की मला आमचे मित्र आहेत तिथं यशोधन वृद्धाश्रम सोळशी, रवी बोडके म्हणून आहेत, की मी बऱ्याचदा पुण्यामध्ये ज्या ज्या वेळेस काय अशा अडचणी होतात, कुठं अनाथ लोक असतात, त्यांना कुठंतरी अनाथ आश्रमाची गरज असते, त्या लोकांना कुठेतरी मेडिकली प्रॉब्लेम असतात. मी ज्या ज्या वेळेस रवी बोडकेंना फोन करतो, यशोधन वृद्धाश्रम सोळशी या ठिकाणावरून ते त्यांची ॲम्ब्युलन्स पाठवतात. मला रवी भाऊ काल पण बोलले की तात्या तुम्ही येऊ नका, तुम्ही नुसतं मला मी सांगा, मी लगेच आत्ता गाडी पाठवतो, ॲम्ब्युलन्स पाठवतो, त्यांना घेऊन येतो. परंतु हे जबाबदारीचा विषय हा, एखादा जर मी डोक्यावर घेतलं ना ते सहजासहजी खाली ठेवत नाही. आणि या मावशीच्या हा जीवन मरणाचा विषय, घरची लोक सांभाळत नाही आहेत. मग अशा प्रकरणामध्ये आपली जबाबदारी वाढती. जर या विषयामध्ये एक एक सेकंड, मी एक एक विषय अजून झाले, फोन चालू राहू दे, चालू राहू दे, मी एक फोन उचलतो. नाही काय काय होईल ड्रायव्हिंग, अच्छा अच्छा, पण प्रॉब्लेम होईल त्याच्यामध्ये. तर ह्या आजींना इथं कुठंतरी परमनंटली त्या ठिकाणी त्यांना ठेवता येईल. कारण रवी भाऊनी सांगितलं की आता त्यांचं वय सिक्स्टी प्लस आहे, साठच्या पुढे त्यांचं वय झालं, त्यामुळे त्यांना काम पण होणार नाही आता. आणि मला वाटतं की एक त्यांचा जो काय आयुष्याची संध्याकाळ, त्यांची बहीण आहे, त्यांना भाऊ आहेत, आई वडील आहेत, हे सगळी लोक आहेत त्यांना. मला वाटतं त्यांच्यापैकी कुणी जर आलं, त्यांनी आता त्यांचा पूर्ण पत्ता, मी मावशीला पत्ता सांग, मावशी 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 पत्ता सांगा तुमचा.
अं, अग्रवाल सोसायटी, नन्हे मुन्ने बिल्डिंग, एवढंच आहे. आणि मी फोनवर सांगेल माझी बहीण पत्ता.
कुठं, उरण का विरार?
विरार विरार.
विरार.
हां,
आणि तुमची बहीण कुठं राहती?
विरारलाच राहतात. आई वडील पण विरारलाच राहतात.
अच्छा,
सगळे फॅ फॅमिली विरारला. फक्त मावस भाऊ व मावशीचा मुलगा आहे, ते बोरवलीला राहतात, सिद्धार्थनगरला.
बोरिवली सिद्धार्थनगर.
हां.
आम्ही आता यांना घेऊन त्या आश्रमात चाललोय. मी आता इथं शिरवळ पास केले. मला मला वाटतं की मावशींना मला पण भूक लागली होती. सकाळी जरा लवकर घरातून बाहेर पडलो होतो, त्यामुळं जरा इथं शिरवळला आम्ही थोडा नाश्ता केला आहे आणि थोडा नाश्ता करून आता आम्ही मार्गाने चाललो आहे. हायवेला आहे आम्ही आत्ता. आता त्या दिशेने मी त्यांना घेऊन चाललो आहे. मी कालच्याला त्यांना ॲडमिट केलं होतं. पाच पाच दिवसाच्या त्यांच्या गोळ्या औषधं पण घेतलेली आहेत मी सगळ्या. त्यांना आता मी दवाखान्यात काढलं. आज मला एक महत्त्वाचं काम होतं सकाळी, मी तेवढं काम केलं आणि आज बाकी सगळी कामं बाजूला ठेवली.
की आज काय होतं माहिती का, हे काही लोक जे स्वतःला नेते समजतात, लोकप्रतिनिधी समजतात आणि ह्या गोष्टींकडे सगळे दुर्लक्ष करतात. निवडणूक अजून खूप लांब आहे हो. आणि माझ्या मनामध्ये जर माझा आत्मविश्वास आहे की मी निवडणुकीमध्ये काय करणार हे मला माहिती आहे. पुणेकर माझ्यावरती पूर्ण विश्वास, मला लोक मानतात, अरे काय करतो तू, अरे काय करतो मी, अजून खूप लांब आहे ना. मी दोन वर्ष झाले कामं करतोय, मी कोरोना कालावधीपासून मी रस्त्यावरती आहे. आणि हे जे तथाकथित लोक आहेत ना, हे आत्ता कोण कुठं होते हे लोक सगळे, तेव्हा नव्हतं ना कुणी, तेव्हा मीच होतो रस्त्यावरती. मग मी जर दोन तीन वर्ष कामं केली जी की लोकांच्या लक्षामध्ये आहेत, ध्यानात आहेत लोकांच्या, त्यामुळे मला वाटत नाही की यांच्यासारखा प्रचार करत बोंबलत फिरायची मला गरज आहे. त्यामुळे मी आता म्हटलं की आज जर हातात घेतलाय विषय, काल मी बघा परवा दिवशी रात्री अकरा वाजता मला हा मेसेज आला, हा व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओमध्ये मावशी तुम्ही किती हळू बोलत होता हो? मला घेऊन जा, मला घेऊन जा.
हा, हळू बोलत होते.
त्या मावशी आहे ना अतिशय बारीक आवाजामध्ये ज्या महिलेनी त्यांचा व्हिडिओ केला त्या महिलेबरोबर अतिशय बारीक आवाजामध्ये त्या बोलत होत्या आणि त्या त्याच्या आवाजामध्ये मला त्या व्हिडिओमध्ये म्हणत होत्या की मला मला नाही म्हणजे I think त्याच्या कोणी गेल्या होत्या ताई तिकडं
ताईंना सांगत होतो मला घेऊन जा म्हणून.
आणि त्या घाबरलेल्या होत्या. तुम्ही किती घाबरला होता ना?
हा, घाबरत होते. त्या ता ताईंना सांगत होतो तुमच्या घरी घेऊन जा मला.
हां, त्या काय म्हणल्या मग?
त्या बोलल्या मी कशी नेईन, मी मी हे सगळं तुमचा व्हिडिओ करतो आणि काय पोलीस येतील तर पोलिसांना दाखव, घाबरू नका म्हणते.
हम्म
मला खूपच मारलेलं आहे. तर मग आम्ही चहा द्यायला गेले संध्याकाळी, त्या विलासच्या तीन बहिणी आल्या होत्या, त्यांनी व्हिडिओ केला सगळं दाखवलं मी त्यांना.
हम्म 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 हम्म
तर ते बोलतात जे काही घाबरायचं गरज नाही, कारण का आम्ही आता सगळं बघितलं. म्हणून त्यांच्या आजीला पण, ती आजी पण घाबरून गेले होते.
हम्म
दोनच दिवस राहिले होते, कामासाठी आलेला तो मुलगा झाडू पोछा करायला.
हम्म हम्म
तर मला मारता मारता ना ती आजी घाबरली. मग ते मुलींना दाखव, मग मुली लगेच आल्या, त्या तिकडेच राहत होत्या, पटकन आल्या, बोलते काय.
हम्म
मग आम तिने व्हिडिओ केला. तिची मुलं विलासची बहीण आहे ना, ती शाळेवर प्रोफेसर होती. ती म्हणते काही बोलूच नको, कोणी आलं तर काहीच सांगायचं ना, आता आम्ही तुला व्हिडिओ केलेला आहे, मॅडम बिडमला काही कोणाला कळू नको म्हणते.
हा.
मग आमचं गपचूप काढून सगळं दाखवले.
आणि हे हे सगळं त्यांचं चालू असताना मला हा व्हिडिओ रात्री अकरा वाजता आला. अकरा वाजता हा व्हिडिओ मला आला. त्याच्यामध्ये या मावशी इतक्या हळूच आवाजामध्ये बोलत होत्या की मला घेऊन जा, मला घेऊन जा. मला रात्री अकराच्या नंतरनं मला इतका ह्या विषयाचा मी लगेच इमिजिएट मी त्याच्यामध्ये माझ्या कार्यकर्त्याला कामाला लावलं. मला जो लोकेशन आला होता तो लोकेशन मी संबंधित कार्यकर्त्याला अकरा वाजता रात्रीचा पाठवला आणि त्याला म्हणलं, दादा मला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे कुठे आहे हे लोकेशन बघ, मला वाटतं की हे तुझ्या एरियात आहे. आणि मी माझी काम करण्याची पद्धत आहे, मी ज्यावेळेस मनसेमध्ये काम करत होतो त्यावेळेस सुद्धा मी अशाच पद्धतीने कामं करायचो. ज्या ज्या भागामध्ये जे जे कार्यकर्ते असतील, जर एखाद्या कुठल्या विषयातल्या या पुणे लो लोकसभा मतदारसंघामधल्या कुठल्याही पुणे शहरामधल्या कुठल्याही विधानसभेतला विषय आला तर मी त्या ठिकाणचा विधानसभा अध्यक्ष असेल, तिथला शाखा अध्यक्ष असेल, याला लगेच इमिजिएट कॉन्टॅक्ट करायचो आणि त्याला या विषयाची चौकशी करायला लावायचो. त्यामुळं स्थानिक असल्यामुळे तो कार्यकर्ता लगेच त्या ठिकाणी जायचा. आणि याच्यामधून मला हा कालच्याला जो व्हिडिओ आला तो मी लगेच तिथल्या आमच्या एका पदाधिकाऱ्याला पाठवला. त्यांनी पण बिचाऱ्याने लगेच रात्री अकराच्या नंतर तो जागेवरती गेला, पण तिथं सगळे बंगले होते, ते कुणाला कळलं नाही इथं कोण आहे काय आहे ते. त्यांनी मला आता रात्री एवढ्या अकरा साडे अकराला कोणा उठवू पण शकत नाही. पण मला खोटं सांगत नाही मी की मला इतकाच रात्रीचा ते सारखा मी एक दोन वेळा डचकून उठलो झोपेतून की ती मला व्हिडिओ सारखी माझ्या डोळ्यासमोर दिसत होती. ही मावशी ही मावशी सारखी म्हणायची मला घेऊन जा, मला घेऊन जा, मला घेऊन जा. मी कशी बशी रात्र पलटवली आणि सकाळी उठल्या उठल्या लवकर मी त्या माझ्या कार्यकर्त्याला सांगितलं की बाबा रे जाऊन बघ. तो परत गेला, परत बघितलं, परत त्याचा मला दहा साडे दहा वाजता फोन, आता इथं काहीच नाही आहे राव, इथं तर सगळे बंगले आहेत, आम्ही आजूबाजूच्या लोकांना पण माहीत नाही इथं आश्रम आहे म्हणून. अरे म्हणलं मग तुला लोकेशन, परत त्याला मला अकरा साडे अकरा बाराला परत फोन आला, परत मी त्याला पाठवला. तर जिथं लोकेशन संपते ना, मग मी शेवटी तो व्हिडिओ जो माझ्याकडे आला होता तो व्हिडिओ त्या कार्यकर्त्याला पाठवला. म्हणून जिथं ते लोकेशन संपतंय ना तिथंच एक दोन घरांमध्ये ही व्यक्ती आहे का बघ, तिथं ह्या मावशी आहेत का बघ. आणि तो नेमका त्या घरामध्ये गेला आणि तिथं त्या मा ह्या मावशी होत्या आतमध्ये. यांनी मला इमिजिएट लगेच सांगितलं की आहेत आता ह्या मावशी इथंच आहेत. मी गाडीला स्टार्टर मारला आणि पुढचं सगळा लाईव्ह विषय तुम्ही पाहिलेला आहे की कशा पद्धतीने आम्ही त्याच्यामध्ये ह्या मावशीला बाहेर काढली. हे महिला होती हो, दुसरं कोण असतं ना तर मग व्यवस्थित पद्धतशीर कार्यक्रम झाला असता आणि त्याच्यामध्ये मग संबंधित व्यक्तीला पण कळलं असतं की असं कोणालाही मारणं किती सोपं आहे का. हा बघा, मी आता यांना घेऊन चाललोय, माझी स्वतःची जबाबदारी मलाही वाटली की बाबा मला स्वतःलाच जायला पाहिजे, मी नाही गेलो उद्या अजून इकडून त्या मावशीकडे जसं गेलो तर हा माणूस काय करतो. मी आता तिथे गेल्यानंतर ना मी आता बघा आपण आता कुठे आहोत, खंबाटकी घाटात आहे.
खंबाटकी
आता मी इथं खंबाटकीला आलोय. आता खंबाटकी क्रॉस केला की पुढच्या बाजूला ते वेळ्याच्या आसपास कुठंतरी तो सोळशी म्हणून काहीतरी I think गाव आहे, त्या ठिकाणी तो आश्रम आहे, यशोधन आश्रम रवी बोडके यांचा आहे. रवी भाऊ बोलला मला की माझ्याकडे शंभर दीडशे लोक आहेत, मी अतिशय चांगलं काम करतोय. बऱ्याचदा मला त्यांनी बोलवलं होतं, मला पण पाहायचं आहे रवी भाऊ कशा पद्धतीने काम करतो, म्हणून मी तिकडे निघालोय. ह्या मावशीला मी तिथे सोडणार आहे आणि मी आतमध्ये गेल्यानंतर साधारण अजून एक अर्धा पाऊण तास मला जायला पोचायला लागेल तिकडं. मी आता साधारण पुण्यापासून आम्ही शंभर सत्तर ऐंशी किलोमीटर लांब आलोय.
ह्यांना आम्ही सोडणार आणि तिथं सोडल्यानंतर ना त्या ठिकाणची व्यवस्था कशी आहे काय आहे हे मी त्या ठिकाणी पण एक लाईव्ह करणार आहे. तर मला वाटतं की आता तुम्ही हा जो लाईव्ह पाहताय, एका आईला सोडण्यासाठी आम्ही चाललेलो आहे की जी की इकडं तिला त्रास झालेला आहे प्रचंड, मग तो तिथं परत होऊ नये. एकाने तिकडं चुकी केली, मी ती चुकी करणार नाही. मला त्या गोष्टी सगळ्या तिथं जाऊन पाहायच्या. त्यांच्याकडे मोबाईल नंबर आहेत, त्यांच्या मुलाचे, त्यांच्या बहिणीचे, त्यांच्या भावांचे, सगळ्यांचे मोबाईल नंबर त्यांच्या बॅगमध्ये, त्या बॅगा पण आमच्याकडे आहेत. ते सगळं त्यांच्या ताब्यात देणार. त्यांना वाटलं त्यांच्या घरच्यांना कॉन्टॅक्ट करायचं तर ती लोकं घरच्यांना कॉन्टॅक्ट करतील आणि त्याच्यानंतर मग त्यांना घरी सोडायचं का त्यांना तिथं राहायचं, हा तो त्यांचा प्रश्न असेल. मी रवी भाऊला पण सांगणार आहे की भाऊ तू बघ, यांना जर जायचं असेल घरी तर त्यांच्या घरची लोकं आली तर त्यांना देऊन टाक त्यांच्या ताब्यामध्ये. आता आम्ही निघालोय, थोड्या वेळात आम्ही पोहोचेल. तुम्ही परत एकदा त्या लाईव्हसाठी तयार राहा. मी जागेवरती गेल्यानंतर परत एकदा जी माझी जबाबदारी ती पार पाडल्यानंतर ना मी तुम्हाला परत एकदा लाईव्ह तिकडून टाकेल. धन्यवाद.